जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता. तर बघा, झालेली सकाळ आणि आज तुम्हाला तर थंबनेलवरून आणि टायटलवरून तर कळलंच असेल तर आज आम्ही कुठं चाललेलो आहे.
तर चला निघालेलो आहे वावरामध्ये आणि वावरात आज जरा काम होतं, कारण तुम्ही बघितलंच काल थोडंसं वावरात कंस बिंस होते ते झालं त्यांचं. आणि त्याच्यानंतर काल आमुशाची म्हणजे पोळ्याची करबी होती, त्याच्यामुळं काल मग आम्हाला खरं तर कालच सुरुवात करायची होती भुईमुगाच्या शेंगा काढायला, पण मग सगळे म्हणले का आमुशाचं राहून द्या. मग म्हणलं चला आजची एवढ्या दिवस गेले आणि एका दिवसाने काय होणार आहे, म्हणलं चला तर आज लागणार आहे आता लगेच सुरुवात. खरं तर सुरुवात केलेलीच आहे.
तर म्हणजे तुम्हाला तर आज आता लई दिवसानंतर पण आम्हाला म्हणजे आम्हालाच भरपूर आनंद होतोय, कारण की आम्ही आज लई दिवसानंतर चौघ पण एकखटी वावरत आहे. कारण की आम्ही यंदाच असं चौघ जण झालंच नाही का यंदा आपण काही काम केलं यंदा कामच नाही त्याच्यामुळं.
यंदा कामच नाही ना ग, आणि यंदा काय व्हायचं, मग सगळ्या मक्का होत्या आणि खुरपायचं थोडंफार तर बाया लावून घेतलं खुरपून, बाजरी तर उकतीच दिली आणि त्याच्यानंतर कपाशी नाही काही नाही ताण नाही. तर मग एक जण घर राहतं, एक जण बकऱ्या सोडित, असं चालू राहायची कामं. तर आता सकाळपासून आजपासून चालू झालंय आमचं काम. तर बघा निघालेलो आहे दोघी वावरात, कविताने घेतलेला आहे डोक्यावर जार, कारण आता तसं जास्त करून दिवसभर आम्ही वावरात आहे म्हणल्यावर पाणी तर लागणारच आहे, आणि पोरं दुपारपर्यंत येणारच आहे आपल्याकडं.
हा, पोरं येतीलच ना.
तर मस्त शेंगा बी आता म्हणजे काढायच टाइम झाला, कारण आता आम्ही तुम्हाला दाखवलंच सुरुवातीलाच म्हणजे भरपूर अगोदर आम्ही भुईमुग टाकलेला आहे, म्हणजे कल्याण कृतिकामध्ये आपला भुईमुग पडला होता कविता. तर आबळ तर आलेलं आहे म्हण थोडं थोडं बघा तुम्ही, पण नाही येऊ आता 2-3 दिवस ऐक नाही त्यांनी आपल्या शेंगा बिंगा उत्सवर. तर चला आता आरुष बाप्पांना आबा दोघं जण गेले इथं पुढं, बघू आता जेवण वगैरे करून आता आम्ही पाठीमागून चाललेलो आहे. तर बघा आलो वावरात आणि आता चालू झालेलं आहे लगेच काम. तर इकडं गंज मारून ठेवले आबा आणि आरुष बाप्पा दोघं जण आणले होते पुढं, पप्पाने आणलेलं आहे बकऱ्या चारायला आणि उपटून ठेवलेला होता, पण मग पावसाचा अंदाज वाटायला लागला तर लगेच किती मोठे म्हणजे सगळं जेवढं उपटेल तेवढं एका साईडला बघा असा हे करून ठेवलाय, कारण बारदाने ती बी आणले, कारण वल्ला तर नाही झाला पाहिजे. आणि शेंगा तोडायला लागलेलीच होती ते, एक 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 घमले तोडलेले. पाऊस काय दम खाई ना गाड्या, बुरबुर चालूच झाली बरं का.
चला तुम्ही लवकर यायचं ना.
हा ना, आता आवरलं घरचं.
आमचे चार चार घमेल झाले थोडे.
अन कुठं आहे? खाऊन घेतले काय?
पलीकडून दोन आहे, दोन भरे.
खाऊन घेतले काय?
मग
हा ना, चला एक एक गमील तोडले ना मग तुम्ही तरी पण उपटून पण भरपूर ठेवलेला होता. आणि मग आता काय करणार आहे?
पाला.
चला, आपण इकडून बसू.
एक गमेल द्या ना.
आपल्या दोघीची गंज बरं कविता, आपला एवढा व्हायला पाहिजे आणि यांचं दोघांचा एवढा आहे. <laughs> चला या सगळेजण मस्त
मला थोडंच नाही भाऊ.
वल्ल्या शेंगा खायला. बघा आपल्या शेंगा कशा आहे, एकदम भारी बर का. यंदा शेंगाला लागतं बी चांगलं आहे.
लागतं पा किती.
किती मस्त शेंगा आहे. या सगळेजण मस्त वल्ल्या शेंगा खायला. अहो कोणी म्हणा काय येऊन राहिलं कोणी लगेच.
या ना मग.
आम्ही म्हणलो तुमच्या आधी वावरात यायच्या आधी.
कधी तुम्ही ना खाऊ बर का, खोकला येऊ राहिला आधीच.
आम्ही नाही का राहिलो.
बघा आता झालेलं आहे शेंगा आता तोडायला चालू आणि इकडून ताईचं त्यांचं चालू आहे शेंगा तोडायचं. भाऊचं गमेल भरलं बरं का ताई?
सकाळपासून तेवढंच गमील.
हा का?
पलीकडे दोन गमेले ते काय मग
हा का? तर इकडं
आवाचे येते दोन.
ते दोन मायवाले ना.
यांचं पण शेंगा तोडायचं चालू आहे. शेंगा एक एक तोड राहिली, पिरगू राहिली.
नाही, पिरगळूनच जमा ते हो मला.
हा का?
हम्म.
आपल्या इकडं अशा शेंगा तर पिरगळीते बरं का.
नाही, कोणी कोणी वकरच 500 रुपये आणतं ना असं गड्डा करून.
हा गड्ड करून
गड्डा करेल राहत काही काही ना.
हा.
पण त्या शेंगा पांगत असते ना,
मग किती हे होत असेल सगळीकडं
नाही बघ काय.
उडत असन.
मग हे असं उलट भारी आहे एकदम, म्हणजे तोडल्या बी पटापटा जात्या गमिल्यात.
असं भारी गमेला तर पडत.
आणि आपल्या ताई तिकडं बी पहिल्यांदा म्हणजे गड्डा करून आणि असे पाशीवर हे करायच्या.
500 ते 500च करते.
हा का?
मग त्यांचं जास्त कमी म्हणजे जादा कमी असल्यावर करते ना, पण मग त्याचं कुटाणा नाही राहतो. लागतं बिगतं. ते हे.
तर बघा शेंगा इथं बारदाण्यावर वाळू घालून राहिलो आम्ही. आणि शेंगा म्हणजे टाकायच्या टायमाला ना अशी उपणून टाकीतो, म्हणजे आपल्या शेंगामध्ये गबळ नाही राहत आणि जे गबळ आहे का ते गबळ असं पुढे निघून जातं वाऱ्याना. तर बघा आता आलेलो आहे सावलीमध्ये आणि जेवण करायला. तर दुपारची सुट्टी झाली होती, म्हणलं चला 2 वाजले होते तर म्हणलं जेवण करून घेऊ. तर इकडं पण यांचे चालू आहे हात धुवायचे.
चला पटापटा, भुका नाही लागल्या वाटतं. शेंगा लय खाल्ल्या ताई ना.
आज लई शेंग खाल्ल्या.
काही ना लय सांगा आणले आज.
भूक नाही अजिबात, पण आता कसं आहे, नाही म्हणून खायचंय धरा.
ताई ना लय शेंगा खाल्ल्या. नाही म्हणून खायचं.
तुम्ही जाण पिरगाळाला.
हा ना, जा ना तुम्ही शेंगा तोडा ना.
खाऊन द्या हो.
हा,
आपले तिघापेक्षा ताईनं लय शेंगा खाल्ल्या बरं का आज.
खाऊन द्या ना.
लय खाल्लं वही.
अय भुईमुग टाकायला होती मी.
भुईमुग टाकायला होत्या का? हा, त्याच्यामुळे जास्त खाल्ल्या वाटतं.
मग भुईमुग टाकायला, खुरपायला.
हा का, काय बेती आज?
आज पाय ना मस्त आज वावरामध्ये आलेलो आहे जेवायला आणि खूप दिवसानंतर सगळेजण वावरात जेवू राहिलो. तर या सगळेजण मस्त दुपारच्या भरी, खर तर झाडाखालीच बसायचं होतं पण मग बसलो आता इथंच.
हे मस्त सावलीन गार.
हा ना मग.
डब्बा दम्मन काढा.
तर बघा आज काय काय आहे. मस्त अशी काळी आमटी बनवली होती आज सकाळी आणि दोघ जण बसलेले जेवायला. यांना लय भुका लागल्या बरं का आज. आता शेंगाच्या अर्ध्या तरी भुका लागल्या.
तुम्ही शेंगाच खाऊन नाही दिली त्यांना.
भुका म्हणजे
मी का हात धरले होते तुमचे.
तुम्ही बोलत होता ना शेंगा नका खाऊ, शेंगा नका खाऊ.
तर बघा मस्त लोणचं, चटणी सगळं आणलेलं आहे. इकडे बाजरीच्या भाकरी आहे, याच्यामध्ये भात आहे. आज वावरात एकदम मस्त असं जेवणाचं बेत आहे. तर या सगळे जणांनी खूप दिवसानंतर आहे, त्यामुळे एकदम भारी वाटू राहिलं. आणि
मी तर या वर्षी पहिल्यांदाच आहे माझ्या जेवण वावरामध्ये.
वावरामध्ये ना यंदा वावरात कामच नाही ना,
हा हा, वावरात कामच नाही.
पहिल्यांदा आज आली तू आणि मग
कस काय
आजच वावरात आली ती. नाही बरोबर आहे.
गावात नाही घ्यायला.
गावताल थोडी काय, गावताल काय थोडी काय.
गवताला काय एक तासच काम राहतं दररोज.
हा ना, मग काय एवढंच नाही दिलं मला मम्मी त्यांनी.
नाही ना.
मग काय
बरं आहे ना, यंदा काम नाही ना आपल्याला. बैस ना तू, बैस ना.
बस होते ना.
वहिनी दम्मान खा बरं का आता.
मी ना शेंगा भरपूर खायला, मला आज काही भूक नाही एवढी.
चल, भूक नाही म्हणता भात आणि बीत सगळं घेतलं तुम्ही.
नको मग जेवण नाही करू.
मग भातच घातला फक्त, नुसतं दुसरं काही नाही घेणार आज.
आणि खाली भाकर चुरेल का ना.
नाही हो. आज भारी वाटू राहिलं बरं पण वावरात जेवायला.
वावरत जेवायची मजाच वेगळी.
असा कुठं सुधारे काढायचा.
त्याला घेऊ लागा भाऊ. काय यायचं?
तर बघा आता आमचं दिवसभराचं काम झालेलं आहे आणि आता वाजलेले आहे 5:30. तर आता शेंगा भरून घेऊ राहिलो. तर एवढ्या दिवसभर आम्ही शेंगा तोडलेल्या आहे बघा आज.
तर बघा म्हणजे पाऊस नसल्यामुळं आपल्या शेंगाला माती पण आलेली नाहीये आणि किती अशा मस्त अशा ढवळ्या शिपीत शेंगा तोडून घेतल्या त्या आम्ही. तर शेंगा म्हणजे बघा एवढं तोडलेलं आहे.
गुरमटाच्या रानाला आहे ना ग त्या, त्याच्यामुळे अजिबात माती नाही येईल.
हा त्याच्यामुळे माती बिती येत नाही ना.
तेच ना मग.
माती अजिबात नाही लगेच.
हा, काळवटीच्या रानाला जर असलं तर मग घ्यावं त्याला.
दोन गोणे घ्या ना बरं, कुठून गोण्यावर किती गोणे झाले असं
काय म्हणतात किती गोदी,
कळण ना आता.
पण अंदाज या
अंदाज एक तुमचा?
अरे मेरे अंदाज बहुत निराला है.
बऱ्याच शेंग तोडल्या आपण आज, आहे का नाही?
ते सकाळी आले म्हणून बरं झालं, मला उपटून ठेवलं होतं आपल्याला नुसतं.
हा ना मग, तेच ना मग.
उद्या लवकर येऊ जरशी.
उद्या अजून लवकर येऊ, 2-3 दिवसात होऊन जाईल ना मग.
उद्या जरा
होईन ना 3 दिवसात अजून.
3 दिवसात व्हायला पाहिजे. सांडले हो सांगले खाली.
कोण झालं? ओ तेवढी कुणी घ्या ना. भरा ना ते पटापटा.
त्यांना जाऊ दे ना ते एकदा.
दोन गोणे घेऊन चालले बरं का.
हा ना मग आता पाहू ना ते किती आ मग आता वल्ले आहे ना ग अजून.
मग काय जड असेल बरं का ते गोण्या, जड असेल म्हणलं. आणि मग
आणि यंदा गबाळ गुबाळ काहीच नाही बरं का शेंगाईमध्ये, खूप नाही तर ताण नाही राहणार नंतर जादा.
हा हा गबळ काहीच नाही. हा हा बरं बे, अशा शेंगा पाहिजे. पाऊस ते नाही आला ना मग दोन चार दिवस फजी ते नाही होणार.
अजून आहे ना 2 दिवस जर पावसानं जर हे केलं ना तर लय भारी होईन ग.
मग काय नाही यायचं पाऊस आता.
तेच ना, बाजरी वाळण आणि शेंगा होती ना आपल्या.
मग काय आवाज आला ना घरी नाही यायचं का? भाऊ तर फोन पोर राहिले बाई.
चला चला आता आता ना बसून निवांत चला.
थकलो, सकाळपासून चालू आहे ना आता.
चालू आहे सकाळपासून, पण आता दर्शी घरी चला, घरचं आवरावं लागेल गायांचं.
हे बाजारचे दिवस आहे हा ना, जनावर ढोर पाहावं लागणार आता.
तर बघा मौशिक 2 गोण्या नेल्या त्या आणि आत्ताचे 2, तर 4 गोण्या आज शेंगा तोडलेल्या आहे आम्ही. चौघ जण होते, काहीच नाही झालं त्या मानाना.
चौघायची एक एक गोणी, चौघायची एक एक गोणी.
<laughs> आ हा चौघाची एक एक गोणी.
ही गोणी कमी भरेल आबाची बर का.
हा ना.
सकाळी एक नंबर येईल आम्ही.
आबानं नुसतं शेंगाच खाल्ल्या आज.
आबा म्हणून वहिनीने खाल्ल्या आणि ते म्हणा आबाने खाल्ल्या. चालू त्या दोघांचे
मी जेवढं थोडं तेवढं घरी नेऊन ठेवल्या होतं.
दोन गोण्या
2 गोण्या. आणि मी कुठे गेले
या बी त्यांच्याची, त्यांना जा घेऊन घरी.
मग काय घेऊन जातो मी आता. मी तुम्हाला एक दाखवणार इथं पहा किती मस्त पिल्ल आहे.
कुठे
तुम्ही पाहिलेच नाही का अजून?
नाही, कुठे
हे बघा ना, इथे भोंदीनी बरं झालं उपटील नाही ते झाड. हे बघा, त्याच झाडाच फार सुकून गेलं ते झाड.
कुठं?
हे बघा, तीन मस्त पिल्ले आहे हो.
कशाच पिल्ल आहे का?
काय माहिती, हे बा.
अरे वा, हे किती भारी काय ग.
कश पाहते किती ओरडू राहील. चार पिल्ले आहे. नाही, तीनच आहे. हे बघा किती मस्त ओरडू राहील ते इथे.
हे किती छान आहे पाय ना. ए, हात नाही लावायचं बरं त्याला.
बघा ना. नाही नाही, हात नाही लावायचा.
हात जर लावला तर ती पाखरू येणार नाही जवळ.
चला न, चला नुसला न पटक्यान.